नमस्कार मित्रांनो, आज आपण Run Marathiचा चौदावा व्हिडिओ करतोय आणि या अगोदरचे जे तेरा व्हिडिओ आपण केलेले आहेत त्याच्या खाली तुम्ही ज्या कॉमेंट टाकलेल्या आहेत त्या कॉमेंटवर एक नजर मारली असता बऱ्याच जणांनी एक कॉमन प्रॉब्लेम तिथं दिलेला आहे आपल्याला की सर Running सुरू केली की पोटात दुखायला चालू होतं. हा कॉमन प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांना ज्यांनी नवीन Running सुरू केली आहे त्यांना बऱ्याचदा हा प्रॉब्लेम आलेला आहे. मीही या प्रॉब्लेममधून गेलेलो आहे. Running चालू केली की पोटात दुखायला चालू होतं, कधी उजव्या बाजूला दुखतं, कधी डाव्या बाजूला दुखतं, पण ते दुखायला हमखास चालू होतं. जनरली जास्त करून तर उजव्या बाजूलाच दुखतं असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. तर हे प्रॉब्लेम का येतो मित्रांनो? हे पोटात दुखणं म्हणजे काही एखादी injury किंवा आपल्या शरीराचा काही प्रॉब्लेम नाही आहे, हे कॉमन आहे आणि हे फंक्शनल आहे, त्याच्यावर आपण उपाय करू शकतो. पोटात दुखणं यालाच स्टिच असं म्हणतात, Side stitch याला म्हणतात. Side stitch का येतात तर याची काही कारणं आहेत, ती कारणं आज आपण जाणून घेऊया. याची मुख्यतः तीन ते चार कारणं आहेत. त्याच्यातलं सगळ्यात पहिलं कारण तुम्ही ऐकून थक्क व्हाल मित्रांनो, ते काय आहे कारण, तर ते आहे चुकीचा श्वास, श्वास घेण्याची चुकीची पद्धत. या श्वास घेण्याच्या पद्धतीवर आपण अगोदरही बोललेलो आहोत की आपल्याला दम का लागतो याच्यामध्ये बघितलेलं आहे आपण, तो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, दम का लागतो. तर त्या दम लागण्याचं कारणही आपण चुकीचा श्वास सांगितलं होतं आणि ह्या साईड स्टिचचं जे कारण आहे ते सुद्धा चुकीचा श्वास, श्वास घेण्याची आपली चुकीची पद्धत, हे प्रमुख कारण त्याच्यामध्ये आहे. आपण काय करतो मित्रांनो, Running करत असताना खूप फास्ट फास्ट श्वास घेतो. अति जलद श्वास घेतल्यामुळं जे आपण शरीरात हवा घेतो ती जाती छातीपर्यंतच आणि लगेच बाहेर टाकली जाते. त्याच्यामुळं आपलं जे पोटातलं एक ऑर्गन आहे डायफ्रॅम, त्याच्यावर जास्त लोड येतो, कारण तिथपर्यंत ऑक्सिजन पोहोचत नाही. आपण वरच्या वर श्वास घेतल्यामुळं ऑक्सिजन कमी पडतो आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये जास्त साठून राहतं, त्यामुळे डायफ्रॅमवर लोड येतो आणि मग आपल्या पोटात एका साईडला दुखायला चालू होतं. तर याच्यावर उपाय सोपा आहे, जो की मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आपल्याला डीप ब्रिदिंग किंवा त्यालाच बेली ब्रिदिंग किंवा त्याला डायफ्राम ब्रिदिंग असं म्हणतात. सोपी पद्धत आहे. श्वास घेताना छातीपर्यंत असा न घेता असा डीप घ्यायचा, आपल्या पोटापर्यंत घे. आणि हे ओळखायचं कसं डीप ब्रिदिंग आहे का वरच्या वरी ब्रिदिंग होते, तर आपलं पोट हललं पाहिजे ना की छाती. छातीपर्यंतच घेऊन जर तुम्ही सोडला तर तो वरच्या वर हलका श्वास झाला, आणि जर तुम्ही खोल श्वास घेतला, पोट तुमचं जर श्वासामध्ये हललं तर तो आपला डीप ब्रिदिंग झाला, त्याला बेली ब्रिदिंग असं म्हणतात. आणि या बेली ब्रिदिंगमुळे आपल्या डायफ्रामवर लोड येत नाही, खाली पोटापर्यंत आपल्या श्वास जातो आणि मग आपल्याला दम लागत नाही आणि त्यामुळेच आपल्या पोटात एका साईडला दुखत नाही. आता हे झालं एक कारण. कुणाकुणाचं दुसरं कारण असू शकतं की खाण्याची चुकीची पद्धत. आता खाण्याची चुकीची पद्धत काय असू शकते की कुणाकुणाला वाटतं की आपल्याला आता Running करायची, खूप फास्ट धावायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला एनर्जी पाहिजे बॉडीमध्ये, आणि म्हणून ते काय करतात, साधारणतः पंधरा वीस मिनिटापूर्वी किंवा अर्ध्या तासापूर्वी काहीतरी खाऊन घेतात आणि मग ते खाल्ल्यामुळं ते पोटात आपल्या गेल्यामुळं त्याला कंझ्युम करायला एनर्जी लागते, म्हणजे ते पचवण्यासाठी शरीराला ताकद लागते. मग आपल्या शरीराच्याकडे दोन कामं सुरू होतात ॲट ए टाइम. एक तर धावताना आपल्याला पायाला एनर्जी द्यावी लागते आणि आपण खाल्लेलं जे आहे ते पचवण्यासाठी सुद्धा आपल्याला बॉडीला एनर्जी द्यावी लागते. म्हणून मग डायजेशनच्या प्रक्रियेमध्ये दोन दोन ठिकाणी एकदाच काम केल्यामुळे आपल्या डायफ्रामवर पुन्हा लोड येतो आणि मग पुन्हा एका साईडला आपल्याला दुखायला लागतं. तर याच्यावर उपाय काय आहे, तर आपण एक दोन तीन तास अगोदर Running सुरू करण्याच्या दोन तीन तास अगोदर खाल्लेलं पाहिजे, किंवा एकदम हलकं एखादं फळ वगैरे खाणार असाल तर पंधरा वीस मिनिटाच्या किंवा अर्धा तासाच्या अगोदर, जेणेकरून ते आपलं डायजेस्ट होऊन गेलेलं पाहिजे. आणि Running सुरू करण्याच्या जस्ट पूर्वी फक्त दोन ते तीन घोट आपण पाणी पिऊन Running चालू केली पाहिजे. काहीही हेवी खायचं नाही, जेणेकरून आपल्या पोटावर अतिरिक्त ताण पडणार नाही आणि डायफ्रामला ताण होऊन परत आपल्या पोटात दुखणार नाही, याची काळजी आपण घ्यायची. आता आणखी एक तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, ते म्हणजे आपला कोर मजबूत नसणे. कोर म्हणजे पोटाचे स्नायू, इथले जे स्नायू आहेत ते जर मजबूत नसतील तर आपल्याला साईड स्टिचचा प्रॉब्लेम होतो. आता कोर मजबूत नसणे म्हणजे काय, तर पोटाचे स्नायू आपले कमकुवत असणे. तुम्हाला वाटतंय असं की आपण Running फक्त पायाने करतो, परंतु पायाने Running करत असताना खरी ताकद लागते आपल्या पोटातून. या पोटाचे स्नायू जर आपले कमकुवत असले तर आपल्याला इथे Side Stitch सुरू होऊ शकतो. मग याच्यावर उपाय काय आहे, तर Running करून आल्याच्या नंतर आपण जवळपास वीस सेकंद किंवा तीस सेकंद फक्त प्लँक नावाच्या पोझिशनमध्ये आपण राहायचंय. प्लँक करायचा कसा हे जर तुम्हाला माहिती नसेल किंवा प्लँक करण्यासाठीची जी योग्य पोश्चर आहे ती कशी करायची किंवा काय करायचं याच्यामध्ये ते नेमकं सांग तुम्हाला जर माहीत नसेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल समजून सांगेल. आणि तुम तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल प्लँकबद्दल तर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहू शकता प्लँक म्हणून, मग मी तुम्हाला प्लँकबद्दल दुसरा व्हिडिओ घेऊन येईल. तर कोर मजबूत करण्यासाठी, पोटाचे स्नायू मजबूत करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं पहिलं प्लँक करायचं आणि तुम्ही थोडंसं प्राणायामही करून थोडेसे पोटाचे स्नायू मजबूत करू शकता. त्याचीही मी माहिती तुम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. आणखी आणखी एक महत्त्वाचं कारण, हे तीन तर कारणं झालेच, परंतु चौथं एक कारण आहे ज्याच्याकडे सर्रास रनर दुर्लक्ष करतात, नवीन रनरच्या तर ते लक्षातही येत नाही, ते म्हणजे आपला बॉडी पोश्चर. Running करत असताना मित्रांनो कुणी कुणी असं झुकून Running करतं, हे पहा, हे असे झुकून Running करतात. पुढे झुकल्यामुळं त्यांना वाटतं की आपल्याला वेग जास्त भेटन, परंतु बॉडी पोश्चर हा असाच राहिला पाहिजे. या पोश्चरमध्ये तुम्ही Running केलं पाहिजे. म्हणजे हे पोटाचे स्नायू आपले पुढे जर झुकलं तरी इथे लोड पडतो बघा, आणि मग ते खेचले जातात आणि मग तिथं आपल्याला पोटात पोटात दुखण्याचा त्रास सुरू होतो. इथं आपल्याला साईड स्टिचेस चालू होतं. कशामुळं? फक्त पोजमुळं. आणि हा पोज जो आहे तुमचा रनिंगचा पोज, हे सुधारायसाठी सुद्धा तुम्हाला प्लँक करणं आवश्यक आहे. प्लँकनी आपली बॉडी पोश्चर सुधारते आणि तुम्ही Running करत असताना लक्षपूर्वक जाणीव ठेवायची की आपण रन करतोय तेव्हा आपले एकदम पुढं असं झुकलेलं नाही पाहिजे किंवा एकदम पाठीमागं बी असं असं Running करायचे नाही. बॉडी पोश्चर आपला व्यवस्थित सरळ पाहिजे आणि हात असे झाले पाहिजेत. ह्याच्या या मुवमेंटबद्दलही मी एखादा व्हिडिओ करून तुम्हाला सांगेल की हाताची मुवमेंट कशी असली पाहिजे, मान कशी असली पाहिजे, पाठ कशी असली पाहिजे. या बॉडी पोश्चरबद्दल एखादा आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बोलूया. परंतु या साईड स्टिचेसचे जे चार प्रमुख कारण आहेत ते तुम तुमच्या लक्षात आले असतील. पहिलं आहे श्वास घेण्याची चुकीची पद्धत, दुसरं आहे खाण्याची चुकीची पद्धत, तिसरं काय आहे कारण, तिसरं जे महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगितलं मी ते पोटाचे आपले स्नायू, कोर तुमचा मजबूत नसणं, आणि चौथं जे आहे ते बॉडी पोश्चर. तुम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर तुम्हाला साईड स्टिचेस होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय की साईड स्टिचेस म्हणजे काय, ते कशामुळे होतात आणि त्याच्यावर उपाय काय करायचे. आणखी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आलेले प्लँक आणि प्राणायामबद्दल जर जास्त माहिती पाहिजे असेल तर ते कॉमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते सविस्तर सांगू शकतो. आतापर्यंत तुम्ही Run Marathi जो प्रतिसाद दिलाय त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.